39 पैकी 35 जागा जिंकत अजित पवारांनी बारामतीचा गड राखलाय. नगरपालिका निवडणुकीत अजित पवार यांनी बारामतीमध्ये राष्ट्रवादीचा गड राखला. 39 पैकी 35 जागांवरती दणदणीत विजय मिळवत भाजपच्या मनसुब्यांवरती पाणी फिरलं. पुणे आणि लातूर जिल्ह्यातील 14 नगरपालिका निवडणुकांचे निकाल आज जाहीर झाले. दुसऱ्या टप्प्यात 14 डिसेंबर रोजी दोन जिल्ह्यात 14 नगरपालिकांसाठी मतदान झालं होतं. या सर्व नगरपालिकांचा निकाल आज जाहीर झाला. पहिल्या टप्प्यात काँग्रेस राष्ट्रवादीची पिछेहाट झाली होती. नगराध्यक्ष पदांमध्ये राष्ट्रवादी चौथ्या क्रमांकावर आहे. त्यामुळं दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकीत बारामतीच्या 39 सदस्यीय नगरपालिकेत बहुमत मिळवण्याबरोबरच नगराध्यक्ष निवडून आणण्याचं आव्हान अजित पवार यांच्यासमोर होतं. परंतु अजित पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादीनं 39 पैकी 35 जागांवरती विजय मिळवलाच. शिवाय नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीतही राष्ट्रवादीच्या पौर्णिमा तावडे यांचा विजय झाला. दरम्यान पुणे आणि लातूरमधील 14 नगरपालिकांमध्ये भाजपचे सर्वाधिक नगराध्यक्ष निवडून आलेत.